हॅलो, Alka's Kitchen Worldमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कशा आहात सर्व? I hope चांगलेच असणार आहात. तर तुम्हाला जेवण बनवायचा कंटाळा आला असेल तर त्यासाठी बनवा झटपट गुजराती पद्धतीमध्ये डाळ ढोकळी. तर त्यासाठी लागणारे साहित्य, 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे, अर्ध्या वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, तर क्रश करून ओवा टाकलेला आहे थोडासा, जिरे, लाल तिखट, हळद, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, 1 चमचा तेल पण टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पिठाचा गोळा असा भिजून घ्यायचा आहे. तर हा पिठाचा गोळा भिजत ठेवूया. तर मी कुकरमध्ये तुरीची डाळ पण लावली होती, तर ती पण शिजलेली आहे. तुरीची डाळ शिजलेली आहे आणि एक बारीक कट केलेला कांदा, आलं लसूणची पेस्ट, हळद, लाल तिखट आणि मसाला. तर ही तुरीची डाळ रवीने अशी बारीक करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये 2-3 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे मसाले त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जेवण बनवायचा कंटाळा आला असेल आणि घरी भाज्या नसतील तर लगेच होते. आणि थोडेसे शेंगदाणे पण टाकून घ्यायचे आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि हे गॅसवर ठेवायचं आहे. याला उकळी येऊ द्यायची आहे. याच्यामध्ये एक बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकलेली आहे. तर बघा पीठ पण भिजलेलं आहे. तर पिठाचे असे गोळे करून घ्यायचे आहे छोटे छोटे. तर ही चपातीसारखी चपाती लाटून घ्यायची आहे. तर अशी बारीक चपाती लाटून घ्यायची आहे बघा. आणि चपाती लाटल्यानंतर असे काप करायचे आहे. एका भांड्यामध्ये मी काढून घेते आणि नंतर सर्व टाकून घेते. तर असे सर्व काप करून घेते मी तयार. तर बघा डाळीला पण उकळी आलेली आहे छान. तर त्याच्यामध्ये बारीक कट केलेले काप टाकून घ्यायचे आहे. फिरून घ्यायचं आहे थोडं. तर इथं मी तडक्यासाठी तेल ठेवलेलं आहे पॅनमध्ये. तेल गरम झालं की मोहरी, जिरे, मोहरी तडतडली की जिरे टाकायचे आहे. तडका मारत आहे आपण वरून त्याच्यावर. तर एक लाल मिरची टाकून घ्यायची आहे आणि कढीपत्ता.
आणि बारीक कट केलेला कांदा ऑप्शन आहे, नाही टाकलं तरी चालेल. आणि बघा असं कांदा होऊ द्यायचा आहे छान. बघा खरपूस झालेला आहे कांदा. तर हे जे तडका आहे त्याच्यावर टाकून घ्यायचं आहे आणि एकसारखं फिरून घ्यायचं आहे. मुलांना पण आवडेल आणि मोठ्यांना पण आवडेल. तर हे झाकण ठेवून 10-15 मिनटं होऊ द्यायचं आहे. तर बघा छान उकळी आलेली आहे. मध्ये मी 1-2 वेळा फिरून घेतलं आणि पाणी टाकून घेतलं. तर सर्व करताना पाणी टाकायचं, घट्ट होते ते, आणि थोडंसं गरम करून घ्यायचं, नंतर द्यायचं. तर बघा छान डाळ ढोकळी तयार आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.